पाडोळीत अतिवृष्टी, नागरिकांच्या घरात शिरले पाणी. तालुका महसूल प्रशासन व ग्रामपंचायतीने सुरक्षित ठिकाणी केले नागरिकांचे स्थलांतर. पाडोळी ग्रामस्थांकडून महसूल प्रशासनाच्या सतर्कतेचे कौतुक. लोकहिंद न्यूजने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
धाराशिव तालुक्यात चार ते पाच दिवसापासून अतिवृष्टीच्या पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. आपण सध्या धाराशिव तालुक्यातील पाडोळी आकुबाई या गावामध्ये आहेत आणि या गावामध्ये काल मध्यरात्री पडलेल्या पावसामुळे घरांची पडझड झाली आहे. काही घरामध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे. संसार उपयोगी साहित्याचंही नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी नुकसानग्रस्त नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नेमका कधी घडलाय प्रकार आणि काय
माझे नाव कल्याण राजपूत पाडोळी. रात्री पाऊस पडत असताना अचानक भिंत ढासळली. नंतर शेजारी पाजारी बोलवून तिकडे थोडं पसरा हलवला आणि बाजूला झालं गडबडीने. ती घराची भिंत पडली, पत्रे पडले सारे.
प्रशासनाकडे काय मागणी आपली?
प्रशासनाकडे काय आता जेवढं झाले ते नुकसान भरपाई.
आपल्यासोबत मंडळ अधिकारी हे देखील उपलब्ध आहेत. घटनेची माहिती मिळताच ते तात्काळ या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल साहेब?
नमस्कार, मी दत्ता कोळी, मंडळ अधिकारी पाडोळी. आपल्याला वेधशाळेनं दोन दिवसापासून आपल्या जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जाहीर केला आहे. त्या प्रमाणात खूप मोठा पाऊस पडत आहे. त्यामुळे गावामध्ये घरामध्ये पाणी शिरणे, घराचे पडझड होणे असे प्रकार रात्रीपासून होत आहेत. आज आम्ही सकाळपासून फिरत आहेत, रात्रीपासून सगळे पंच लोकही फिरत आहेत. तर पाहिलं तर सगळ्या जवळजवळ तीस ते चाळीस घरामध्ये पाणी जाऊन अन्नधान्याचे व कपड्याचं नुकसान झालं आहे. पंधरा ते वीस घरं पडलेली आहेत. याबद्दल सर्व महसूल प्रशासन तर अलर्टच आहे, पोलीस प्रशासन आहे, इतरही प्रशासन तलावाचे वगैरे आम्ही अलर्ट आहेत. ज्या ठिकाणी नुकसानीची बातमी येते त्या ठिकाणी आवर्जून जाऊन आम्ही पंचनामा करून आम्ही त्यात तातडीनं मदत देण्याची ही करतोय. आता ज्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, घराची पडझड झाली आहे, सर्व नागरिकांना आम्ही जिल्हा परिषद शाळा पाडोळी या ठिकाणी व काही समाज मंदिरावरती विस्थापित करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमचे ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, सदस्य आहेत, निवडून आलेले सर्व लोक आहेत, ते विरोधक जरी असले किंवा एकत्र जरी असले ते सर्व मदत करत आहेत. सर्व एकरूप्यानं मदत होत आहे. आम्ही सध्या ते सर्वांना शाळेवरती विस्थापित करून सर्वांना जेवणाचीही व्यवस्था करण्याचे ग्रामस्थांनी आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना जे सुखसोयी तिथं देता येतील त्याही देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे.
गावाला सभोवताली परिसरातील गावांना देखील पाण्याने वेढा टाकलेला आहे. अक्षरशः बोरगाव असेल, बोरखेडा असेल, बेंबळे असेल, लासोना गाव असेल, या गावामध्ये अक्षरशः जनसंपर्कही तुटल्याच्या घटना घडलेल्या आहेत. आपल्यासोबत गावातील सरपंच आहेत. आपण काय आवाहन कराल नागरिकांना?
अतिशय न भूतो ना भविष्यती आमच्या पिढीनं न बघितला आहे इतका पाऊस झालेला आहे. अतोनात नुकसान झालेलं आहे शेती पिकाचं, घराचं, संसार उपयोगी साहित्याचं. घरात अक्षरशः असं पाणी उकळतंय. आता आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला, असं पाट व्हायलेत घरातून पाण्याचे, इतका अतोनात पाऊस झालेला आहे. नागरिकाला पण आव्हान आहे, आपण सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावं. आपली जिल्हा परिषद शाळेत आपली सगळी सोय करण्यात आलेली आहे ग्रामपंचायतच्या वतीनं. आपण शक्यतो आपली शक्य तितकी काळजी घ्यावी. शेताकडे जाताना वड्याला पाणी आहे, रस्ते वाहून गेलेले आहेत, पाण्यातून जा जाताना व्यवस्थित जावं आणि स्वतःची काळजी घ्यावी.
गावामध्ये या ज्या नुकसानी होत आहेत, शेती पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. शासनाकडून तुटपुंजी मदत दिली जात आहे, अनुदान रूपानं तुटपुंजी मदत दिली जात आहे. आपण काय सांगाल, या मदतीसाठी आपण समाधानी आहात का?
आता मदतीसाठी सांगायचं असेल तर शासन हे त्यांच्या स्तरावरून त्यांचं काम करत आहे. त्या अगोदर सर्वप्रथमतः जे नागरिक आता सध्या पाणी साचून किंवा भिंत कोसळून जे अडीअडचणीत आहेत, प्राथमिकतेनं त्यांना सुरक्षित ठिकाणी नेणे, त्यांची जेणेकरून कशी सोय होईल याच्यासाठी प्राधान्यानं सर्व ग्रामस्थ इथं आदरणीय मंडळ अधिकारी साहेब आले आहेत, सर्व आमची ग्रामपंचायतीची टीम आहे. जास्तीत जास्त नागरिकांना व कुठल्याही प्रकारचे त्यांच्या जीविताला धोका होऊ नये याची आम्ही काळजी घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मदत वगैरे ही येईल भविष्यात, आम्ही त्याच्यासाठी लढू सुद्धा नाही आली तर, परंतु आज जी आम्हाला जी एकंदरीत परिस्थिती पाहता खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे पाडोळी टाकळी रस्ता बंद पडलेला आहे. अनेक ठिकाणी बघल तिकडे पाणीच पाणी दिसत आहे, पाणीच पाणी दिसत आहे. शेतात जेवढं नुकसान झालं त्याच्यापेक्षा जास्त गावामध्ये सुद्धा नुकसान झालेलं दिसतं आहे. त्याच्यामुळे आम्ही आज सर्व प्रशासन आमच्या सोबत आहे, सर्व ग्रामपंचायत सोबत आहे. आम्ही नागरिकांना सकाळपासून आवाहन करत आहोत की जास्तीत जास्त लोकांना ज्यांची गैरसोय होत आहे, ज्यांचे भिंत खचलेले आहे किंवा घर निकामी आहेत, अशांनी जिल्हा परिषद शाळेवरती जावं आणि त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत असतील आमच्या ग्रामस्थातर्फे त्यांची सर्वांची तिथं खाण्यापिण्याची राहण्याची सोय करणार आहोत. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी कुठलाही धोका न पत पत्करता जिल्हा परिषद शाळेवर जावं हे, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.
कुठलाही धोका न पत्करता ग्रामपंचायत असेल, महसूल मंडळ असेल, यामार्फत जिल्हा परिषदेवर ग्राम ग्रामस्थांची सुखरूप अशी सोय करण्यात आलेली आहे. मी प्रशांत गुंडाळे, लोकहिंद न्यूजसाठी धाराशिव.